सारखं काकाला बसायला लागतंय. चल गप गोंदाने.
चल मी काकाला
नको. राधाला शाळेत लावलं, बाकीचं आवरलं आणि देवपूजा केली. बघा तिथूची फुलं शिल्लक होती, मला लय आवडतात ती मी फुलं आता इथं ठेवून घेतल्या देवापुढं आणि देवपूजा करून पण झाली. अगरबत्ती लावली आणि इकडं लेकरं करतात कालवा. राधू रा ओम आणि दुर्गा खेळतात बघा. राधू चाललं तोंडात, ध्यानातच नाही ती शाळेत गेली म्हणून. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता बघा सकाळचे साडेसात वाजल्यात. राधू आपली शाळेला जाण्यासाठी उरकून तयार आहे. राहू दे की मीच ठेवलंय. तर तिच्या डब्यालाच पोहे दिलात. रोज भाजी चपाती करून वैताग घेतो का करायचं पण काय नव्हतं ते काय करू म्हणलं, म्हणजे कर काय पण तिला पोहे आवडतात. पाच सहा दिवसात डब्याला एकदा पोहे देते. आणि ही माझा सोट्या माट्या <laughs> सकाळच्या पारीच उठली, रडत चालती, पोहे करून झालतं इथं देवांवर खात बसली होती. दोन दोन जागा बदलती, मग आधीच खाली बसायचं असतं. तुला म्हणलं होतं पालती मांडी काढ दुर्गा, पालती मांडी काढ, ते पाय नीट कर, ते पाय नीट कर, ते पाय. राहू त्यात लाडू टाकायचा राहायला. राहू दे थांबते, मनाने करते, तिच्या मनाचा खेळ असतो.
मी टाकू.
हा हा खा. तिच्या बरोबरच उठली होती.
लाडू संपला.
त्या दिवशी लाडू केलं होतं, राधूला भेटलंच नाही, दोन तीन दिवस होतं पण ते घरी नसायची टायमाला. माझ्या ध्यानात आलं ह्याला लाडू खायचं होतं बघा, मग पोहे आणि लाडू केलं, चार पाच झालं होतं आणि हिने एक खाल्ला.
सोडवा येणार ना?
<laughs> हाय ना का तू सोडवाय जाणार म्हणून तर उठली म्हणा मी सकाळ सकाळच.
चल आपण बाहेर फिरू. मम्मी चल.
चल आता येणच बस दोन मिनिटात. वमा अरे दीदी शाळेत चालली की उठ की. ए ओम ओम उठ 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 उठ, शाळेत चालली दीदी. हो तुला ठेवून चालली रे एका पोराला. उठा उठा
मम्मी चॉकलेट खाते या.
उठ के उठ. चल किसनाला तुला लाडू करून देते खायला. आवडतो ना लाडू? आले बस.
मम्मी दूर खायला.
हम्म इकडे आहे दुर्गा. दीदी गेली काय ग? दीदी गेली हसते कसे. राधूला लावलं शाळेमध्ये. आता चला एवढा पसारा आवरून घेते, भांडी घासते, फिल्टर लावला भरायला आणि सगळं किचन वाटा आवरते. रात्री एवढं नीट करून ठेवलं होतं सगळं बघा, म्हणून झालं पडदिस ना, रोज नीटच करून ठेवते. आणि ओम किसना झोपल्यात, त्यांच्यासाठी एवढा लाडू बांधते बघा. एक छोटा होता दुर्गाने खाल्ला, किसना आणि ओम आहे ह्यांना बांधते थोडंसं. शेंगदाणे पण थोडंच होते बघा, त्यातलंच थोडंसं घेतलं आणि कुटक्याला गुळ हे टाकून.
कृष्णा, ए कृष्णा, ए ए ढबऱ्या, ए उठ की, उठ उठ, शाळेत जायचं ना, साडेसात वाजले, उठ. आजी गेली की सकाळच्या पारी. ए तुला लाडू खायचा का शेंगदाण्याचा? ए तुला आवडतो ना? होय कृष्णा, आवडतो ना तुला? चल तुला देते खायला, दाते घास, चल पोहे केलात. हाय रा कृष्णा, जा वा मला उठव पण, हाय रा वा मला उठव जा, मी झाडून काढते. नाही देवांवर. दुर्गा उठली, दुर्गा तुम्हाला लाडू देते बांधून, पडशील. दाते घास, फ्रेश हो, पाणी ठेवते तापायला. ए इकडे तू खाल्ला हो इकडे, हो मला उठव, शाळेत जायचं म्हणा, उठ त्याला म्हणा, बघ उठतोय का. भांडणं करू करू झोपल्यात रात्री दोघं जण. तसं नाही उठवायचं कृष्णा. बरं राहू दे, थोडा वेळ झोपू दे, ते उशिरा जातो. तर चला आता घेते बाहेरचं झाडून, घरातलं बाहेरचं सगळं आवरून घेते. आज नाही एवढा पाला पडला, रोज लय पडतो बघा, आज थोडाच पडला. सकाळी बघा राधूला शाळेमध्ये लावलं आणि कृष्णाला पण आप्पा न्यायला आले, ते गेला तर लग्नाला कुठं जायच्या तर, आणि मला वाटलं त्याला शाळेत जायचं म्हणूनच लवकर न्यायला आलं. तर कृष्णा पण तिकडे गेला. गप बस गप बस, आधीच सांगितलं तुला नरडत जाय ते गुतल. आता ओमला शाळेत सोडवायला चालले. हा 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 कपडे घातल्यात दाखवते ओमला, त्याचं उरकत होते ओमचं शाळेत जाण्यासाठी. तर त्याचं पण आवरलंय बघा आता शाळेत जाण्यासाठी. पण असं जोक खातं तुम्ही म्हणता त्याला दाखवत जा, किती अडणी करताय माहितीये का हे पोरगं, गाडीचं पण ऐकत नाही आणि तुम्ही म्हणता माया करत नाही. असं कुठं नसतं माया करत नाही असं म्हणायला, लेकरच त्या तऱ्हेचे आहे तर काय करू मी तरी. त्याला अर्धा तास मी महाग लागले, चल व्हिडिओ घ्यायचा, पण असाच बाहेर पळतोय तेव्हा आता शिकायला नीट गुणाने गप्प बसत नाही, नरड्यात गेला किती पडन बरं महागात. मग येड्याने करताय काय आणलंय कुठनं उचलून काय माहिती त्या कृष्णाने, आणि त्याचं राहिलं ते घालतंय तोंडात सारखं, सांगून पण ऐकत नाही. आता काय करू असल्या लेकरांना. हा आणि ते म्हणतात दुर्गाने असले का कपडे घातलं. त्याचा ओमचा आवरत होती बघा मी, दुर्गा काय शर्ट सोडत नव्हती, ह्याला डबल शर्ट आहे शाळेचा बघा, तेच मी दुर्गाला एक दिला, तर तिने ते घातला, ते आता काढायला तयार नाही. आता सगळ्या रस्त्याने ती तसा कसा घेऊन जाऊ ते शर्ट, तेच कळा नाही मला तिच्या अंगातला बघा घातल्याला. तर आता हाय अशीच निघाली माझ्या बरोबर, शर्ट काढायला तयारच नाही. तुला काय होतंय तोंड वाकडं कराय होय हो?
तुझी मॅजी बीजी तुझी मॅजी.
हा लाड तर करते मी ह्याचा, पण तसा राहतच नाही. मॅगी कर म्हणला, रातच्यापासून मागं लागला होता, म्हणलं नको लय मोठं खायला आहे म्हणलं तेच खा आधी. मग आता म्हणलं मॅगी करणार तर मी जाणारच नाही शाळेत. मग त्याला मॅगी करून दिली, मॅगी खाल्ली, शेंगदाण्याचा लाडू दिला, लाडू हे खाल्ला, चहा प्याला. मग थोडंफार ऐकाव ना, जसं लाड करतंय माणूस तसं आहे का, राहतोय का गुणाने. आणि त्या मूर्त्या फुटल्यावरच्या फुटत्यान का नाही वरती ठेवलेलं ते सामान? होय र, काय फेकतो तू?
बंदूक काढ.
आणि परत येड्याने केलं की तुम्हीच नावं ठेवता आणि बघायला तर लय आवडतं तुम्हाला आणि नावं पण ठेवता. मग लेकरं ऐकत नाही, मग करू त्याला काय आता सांगा.
काही.
काय तुझं? हं? तू पण घाल तोंडात बोट घाल. काय हो करते? त्याला बरंच व्हिडिओसाठी ओढून घ्यावा लागतो. तुम्ही म्हणता ओमला बघायला आवडतं, ते बसतच नाही. व्हिडिओ चालू केला की बाहेर पळून जातो. आता पाच सहा वेळा घरात आणलाय तेव्हा ते थांबलाय बळच इथं.
हम्म.
काय येडा आला काय कशाचं?
हम्म.
पप्पा कुठे येतं?
हा?
पप्पा पप्पा आलंच नाहीत आणखीन. रातभर वाट बघितली, काम आहे त्यांचं त्याच्यामुळं उशीर झाला, मग तिथंच थांबलं.
मम्मी मम्मी मम्मी
येतो म्हणून काय?
जारी सोडतो शक्तिमान हा जारी सोडते इथे.
हम्म? हम्म. चला आणखीन पंधरा वीस मिनटं टायम आहे.
आपण होते त्या
थोडेसे कपडे आहेत ते धुवा म्हणलं, आवरून तर ठेवलंय. आता हे बघ शर्ट काढायला काय तयारच नाही बघा. दुर्गा शर्ट काढ, जायचंय शाळेत. जाताना चॉकलेट घेते तुम्हाला दोघांना. शर्ट काढ. चॉकलेट म्हणलं काय पण कराय तयारच आहे की.
चल काढ. चल चल.
काढा काढ की.
मापर घ्यायचे.
हा आणि ओम म्हणतोय दुर्गाला माझ्या शाळेत ठेव. आणि रडायला लागला कोण बघायचं होय र?
आमची शाळेत खेळायला म्हणतात.
खेळणं मिळतं पण थांबत नसते एक वाजता बाळा.
नाही, मला थांब थांबव त्याला.
हा तू काय ऐकत नाही माझं होय?
थांबव. मग तू चॉकलेट दे.
दात बघू, चॉकलेट खाऊन किती किडल्यात हाय का? आकार ना वाकार त्या दाताना. या दुकानचं खाताय आपण आणलं की खात बसता दुकानचं. तू नकटा आहे का? का ना खाय तुला?
हाय.
ए चल.
आय.
आणि दुर्गाच्या पायात बघा ओमने बूट घातलं, ते काढायला तयार नाही. काढ काढ म्हणते, काढानाच. म्हणलं राहू दे, आणखीन काढायचा आणि घालायचा वेळ जाय. तसे पण फरशी पुसायचीच आहे. चला
वाव, दुर्गाचं बूट कसं भारी आहे इथं काय.
घेते कपडे धुवून. सारखं काकाला बसायला लागतंय. चल गप गोंदाने.
चल मी काकाला भेटतो.
नको. दुर्गा तू नाही शाळेत बसली? घरी यायचं नव्हतं तुला? येतच नव्हती दुर्गा शाळेत ना, खेळायला लागली होती. होय दुर्गा? बळच उठवलंय आणि घरी चालवलंय.